श्री स्वामी समर्थ. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असे काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा अनुभव इतका छान आहे या ताईंचा. त्या ताईंना लिहिता वाचता न येताही त्यांनी स्वामींची सेवा केली आणि त्यांना इतका मोठा अनुभव आला की खरंच तुम्ही पण ऐकून थक्क व्हाल. त्याच्यामुळे तुम्हीही मन तुमचं घट्ट करा आणि हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. तर त्या ताई म्हणतात, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण स्वामींची सेवा करायला म्हणजे स्वामींची सेवा करावी खूप खूप मनापासून इच्छा व्हायची, पण मला कोणता ग्रंथ वाचता येत नव्हता किंवा कोणता म्हणतात ना पारायण करायचं म्हटलं तर पारायण करता येत नव्हतं. मी जेवढं काही शिकले आहे, जेवढी काही सेवा करते आहे ती फक्त आणि फक्त ऐकून किंवा असं लक्षपूर्वक जे काही मंत्रस्तोत्र असतात ते ऐकून ऐकूनच माझे पाठांतर होऊन गेले आणि त्याच्यावरच मी स्वामींची सेवा करते आणि त्यातूनही मला स्वामींनी अनुभव दिलेले आहेत. जसं की आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येत असतात, बरेचसे प्रॉब्लेम येतात, पण त्यातूनही स्वामी आपल्याला मार्ग दाखवतात, बरोबर. तसंच त्यांनी केंजळे दादांकडून सेवा घेतली होती. त्यांच्या घरामध्ये एक खूप म्हणजे खूप वाईट शक्ती होती आणि त्या वाईट शक्तीमधून घरामध्ये असा काही प्रभाव होत होता की सगळ्या वाईटच गोष्टी घडायच्या. अक्षरशः त्यांची गाय होती, तर त्या गाईला पण कोणाची तरी वाईट नजर लागलेली होती. ती गाय दूधच म्हणजे इतकी दूध देणारी गाय, पण त्या गाईला दूधसुद्धा येत नव्हतं. म्हणजे म्हणतात ना की एखाद्याची वाईट नजर कशी राहते वाईट, तसं त्यांनी बघितलं की त्या गाईकडे तिचं दूधच गेलं असं. पण एका टायमिंगला ती गाय एवढं दूध देत होती की अक्षरशः लोकं म्हणायचे की तुमच्या गाईला नेमकं झालंय तरी काय, एक म्हणजे किती दूध द्यायची ती गाय, आमच्या ह्याच्यामध्ये कोणाचीच अशी गाय देत नव्हती, म्हणजे दूध देत नव्हती, तेवढी तुमची गाय एकच गाईवर तुमचं भागत होतं आणि ते दूध पण जास्त देत होती. पण आता अचानक झालंय काय, त्या ताईंना समजत नव्हतं की नेमकं काय होतंय ते. मग असंच त्या ताईंनी काय करावं काय करावं म्हणून एक दिवस आमच्याच आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ बघता बघता त्यांना केंजळे दादांचा नंबर भेटला आणि त्यांनी केंजळे दादांना फोन केला. त्यांनी त्यांच्याकडून सेवा घेतली. तर दादा त्यांना बोलले की तुमचं सर्व व्यवस्थित होईल ताई, तुम्ही फक्त ही सेवा करा. तर दादांनी त्यांना एक नारळ आणि भीमसेनी कापूर जाळायची सेवा दिली. म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसायचं, एक नारळ घ्यायचा आणि त्या नारळावर कापूर जाळायचा आणि तो नारळ गाईपुढे जाऊन टाकायचा. तर त्या ताईंना असा अनुभव आला की त्या ताईंनी ही सेवा केली आणि सेवा केल्याच्या नंतर तो नारळ ताईंनी त्या गाईसमोर टाकला तर फटकन असे दोन भाग झाले आणि त्याचा आवाज आला. तर असा आवाज म्हणजे जी काही घरातली वाईट शक्ती होती, जी काही कोणाची वाईट नजर लागली होती ती त्या आवाजाने निघून गेली, असा त्याचा अर्थ होतो. कारण जर नारळ आपोआप फुटतोय याचा अर्थ असा होतो की जी काही तुम्हाला नजर लागलेली असते ती त्यातून निघून गेलेली राहते. आणि त्याच्यानंतर ताईंच्या घरामध्ये ताई सांगतात की इतकं म्हणजे इतकं छान व्हायला लागलं की मलाच कळत नव्हतं की नेमकं काय होतंय ते. एक दिवस कधी गाईच्या बाबतीत व्हायचं तर कधी आमच्या शेतीचं उत्पन्न वाढत नव्हतं, म्हणजे खूप कष्ट करूनही उत्पन्न वाढत नव्हतं आणि उत्पन्न जर आलं तर त्याला भावही लागत नव्हता. असं खूप म्हणजे खूप काही म्हणजे अडीअडचणी येत होत्या. पण जेव्हा केंजळे दादांनी जी सेवा दिली होती ती सेवा मी केली आणि माझ्या खरंच घरामध्ये आज इतकं भरभरून आहे ना की बस. आता मागच्या ह्याच्यामध्येच जेव्हा मी सेवा केली त्याच्यानंतर आम्ही बोर घ्यायचं ठरवलं होतं, पण बोरला म्हणजे आम्ही कुठे पाणी लागणार हे अगोदरच चौकशी करून ठेवलेली होती. आणि केंजळे दादांनी पण सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे जिथे तुम्हाला बोर घ्यायचा आहे तिथे खूप पाणी आहे आणि तुमचं भरभरून सगळं उत्पन्न वगैरे सगळं निघणार आहे आणि तुम्ही घेऊ शकता म्हणून. आणि जो तुम्ही पॉईंट बघितलेला आहे तो खूप छान आहे म्हणून. म्हणजे असे बारीक बारीक मोठे त्या ताईंना इतके छान अनुभव आले ना, आपल्याला हे लहान वाटतात पण ह्या अनुभव यायलासुद्धा खूप मनापासून सेवा लागते. आणि त्या ताईंना तर वाचता लिहिता पण येत नव्हतं, त्यांनी फक्त ऐकून आणि स्वामींचे जेवढे काही मंत्रस्तोत्र असतात ते फक्त ऐकून ऐकून त्यांनी पाठ केलेले आहेत आणि त्यातून त्या ताईंना असा अनुभव आलेला आहे. म्हणजे त्यांनी फक्त कापूर जाळा नारळ एवढंच नाही, त्यांचे त्या रोज स्वामींचे त्या 11 माळी जप म्हणा किंवा तारक मंत्र म्हणा, कालभैरवाष्टक म्हणा, अशा बऱ्याचशा सेवा त्यांनी ऐकून ऐकून पाठांतर करून ह्या त्या रोज करतायत. म्हणजे बघा, सेवा करायला फक्त शिक्षण महत्त्वाचं नाही आहे किंवा लिहिता वाचता येणं महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही जर ऐकण्याची तुमची समोरचा एखादा मंत्र सांगतोय, स्तोत्र सांगतोय किंवा एखादी सेवा सांगतोय तर ती जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकली तर त्यातूनही तुम्हाला चांगला अनुभव येऊ शकतो. कारण त्या ऐकण्याने आपण ऐकून ऐकून एक वेळेस असं होऊन जातं की ते पाठांतर होतं आपलं. मग तसंच त्या ताईंचं झालं. ताईंनी पण ऐकून ऐकूनच ती सेवा करण्याचं ठरवलं आणि त्या जसजशा त्यांची सेवा वाढत गेली तसतसे घरातले त्यांचे प्रॉब्लेम म्हणा, प्रश्न म्हणा, सगळे आणि सगळे मिटून गेले. त्यांच्या जी घरात वाईट शक्ती होती ती पण निघून गेली आणि त्यांना पारायण पण करायला सांगितले होते, पण अर्थातच त्यांना वाचायला येत नव्हतं, त्यामुळं त्यांनी जे काही बाकीच्या सेवा करता येतील तेवढ्या केला. पण तरीही स्वामींची कृपा त्यांच्यावर अखंड आहे. त्या कारण का तर त्या मनापासून सेवा करतात. त्यांच्या शेताचं पण उत्पन्न इतकं आज वाढलेलं आहे की त्या म्हणतात की मी जेव्हा स्वामी सेवेत नव्हते त्याच्या अगोदर आमच्या म्हणजे आम्ही खूप कष्ट करायचो, पण काहीच उत्पन्न मिळत नव्हतं आणि आमच्या कष्टाला फळही मिळत नव्हतं. पण आज मी स्वामी सेवेत आल्यापासून कमी का होईना पण माझ्याकडून सेवा घडतीये, तोडकी मोडकी का होईना पण सेवा घडतीये. पण त्यातूनही स्वामींनी आमचं खूप काही चांगलं केलेलं आहे. आमच्या मुलामुलींचे लग्न म्हणा, नोकऱ्या म्हणा, घराची भरभराट म्हणा, सगळे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आणि आज आम्ही खूप म्हणजे खूप खुश आहोत की आम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग मिळाला आणि सेवा करायला आमचं भाग्य लाभलं आणि केंजळे दादांसारखी व्यक्ती भेटली. तर आम्हाला केंजळे दादांसारखी आम्हाला हक्काची व्यक्ती भेटली आणि त्यांनी आम्हाला म्हणजे जी काही आमची अडीअडचण होती त्यावर त्यांनी सेवा दिली. तर बघा, ह्या ताईंचा हा एकदम छोटासा अनुभव आहे, पण या अनुभवातून एवढं आपल्याला शिकायला मिळतं की कोणालाही लिहिता वाचता नाही आलं तरी चालेल, तुम्ही तरीही स्वामींची सेवा करू शकता आणि अनुभव घेऊ शकता. आपल्या आयुष्यामध्ये जी काही दुःख असतील, संकट असतील त्याच्यावर तुम्ही मात करू शकता. तर या ताईंचा छोटासा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.